एक मुलगा होता ज्याला हात नाहीत, पाय नव्हते. गावात कीर्तनाचा आवाज कानावर पडला आणि मुलानं आपल्या आईला सांगितलं, आई मला कीर्तनाला जायचंय. ऐका, हात नव्हते, पाय नव्हते, तरी तो मुलगा म्हणत होता, आई मला कीर्तनाला जायचंय. आई म्हणत होती, दादा अरे कशाला जातो त्या देवाच्या कीर्तनाला, त्या देवानं जन्माला घालत असताना तुला हातपायच दिले नाहीत रे, नको जाऊ त्या देवाच्या कीर्तनाला. मुलगा रडायला लागला, आई आज तू शेवटचं फक्त मला एकदा कीर्तनाला नेऊन घाल आई, याच्या पुढे आयुष्यात मी तुला कधीच म्हणणार नाही आई, मला कीर्तनाला नेऊन सोड. आईनं त्या मुलाला आपल्या काखेमध्ये घेतलं. आई त्या मुलाला घेऊन कीर्तनामध्ये आली. कीर्तनामध्ये बसलेल्या शेवटच्या माणसाजवळ त्या मुलाला सोडलं. हात नव्हते, पाय नव्हते, पोरग पोटावर घासत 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 कीर्तनकाराच्या समोर येऊन टेकलं. आपलं मस्तक कीर्तनकाराच्या पायावर ठेवलं आणि मान वर करून बघितलं आणि बाबांनी म्हणावं, बाळा आलास का रे कीर्तनाला? हो बाबा. मग कीर्तन झाल्यावर तुझी आई तुला घेण्याकरता येणार आहे का? मुलाने म्हणावं, बाबा मला आता परत घरची वाट दाखवू नका, बाबा मला आता परत घरी कधीच जायचं नाही बाबा. कीर्तन संपलं, सगळी लोक आपापल्या घरी निघून गेली. बाबा आपल्या ठिकाणी मुक्कामाच्या ठिकाणी जाऊन बसले. अरे तो मुलगा रात्रीत निघून गेला. सकाळी सगळे टाळकरी गोळा झाले, काकडा झाला आणि बाबांनी म्हणावं, अरे रात्री जो हातपाय नसलेला मुलगा कीर्तनाला आला होता तो कुठे गेला? बाबा माहीत नाही. रात्रीचा अंधार झाला आणि तो रात्रीच्या अंधारात निघून गेला. बाबाच्या डोळ्यात पाणी आलं, पण तो मुलगा मायबाप घरी गेला नव्हता, तर त्या मुलानं त्याच्या जीवनामध्ये पंढरपूरची वाट धरली होती. पंढरपूरच्या वाटेनं निघाला होता. शरीरावर घासत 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 पंढरपूरच्या वाटेचा प्रवास चालू झाला होता. प्रत्येक गावात जात होता आणि जाता जाता गावातल्या लोकांना सांगत होता, माझ्या गुरुजींची दिंडी येते, माझ्या गुरुजीच्या दिंडीच्या भोजनाची व्यवस्था करा. एका गावात तो मुलगा पोचला. गावच्या वेशीत पोचल्यानंतर गावातले लोक सगळी जमा झाली. दुपारची वेळ होती, कडक ऊन तापत होतं आणि तो मुलगा घासत घासत येत होता. अरे ते घासताना जसा एखादा मोठा साप जमिनीवर घासल्याच्या नंतर पाठीमागं जसा माती अशी गोळा होत होती, तसा तो मुलगा जमिनीवर घासत असताना रक्त मागं जमा होत होतं. गावच्या वेशीत यावं, दुपारचं ऊन होतं, मान वर करून सांगावं, अरे माझ्या गुरुजीची दिंडी येते रे, माझ्या गुरुजीच्या दिंडीच्या भोजनाची व्यवस्था करा आणि पुढच्या गावात निघून जावं. बाबाची दिंडी एका गावात पोचली. पोचल्याच्या नंतर गावकऱ्यांनी गावच्या वेशीत दिंडीच्या भोजनाची व्यवस्था केली आणि बाबांनी विचारलं, कोणी सांगितलं तुम्हाला दिंडीला भोजन द्यायचं म्हणून? बाबा अहो तुमचाच एक शिष्य होता ज्याला हात नव्हते, पाय नव्हते, त्या तुमच्या शिष्यानं सांगितलं माझ्या गुरुजीची दिंडी येते, माझ्या गुरुजीच्या भोजनाची व्यवस्था करा. अरे बाबाच्या डोळ्यात पाणी आलं आणि मुखातून एकच शब्द बाहेर पडला, कुर्मा.
हे राजा, अरे एक वेळ मला म्हणाला असतास ना बाबा मला पंढरपूरला यायचंय, अरे तुझ्यासाठी बैलगाडीची व्यवस्था केली असती रे राजा, मग का एवढा अट्टहास केला? लहुळ गावात कुर्मदास पोहोचले होते. वारकऱ्यांचा पंढरपूरला जाण्याचा टाळाचा आवाज कानावर पडत होता. एकादशी जवळ आली होती आणि कुर्मदासांना कळालं होतं मी पंढरपूरला पोचू शकत नाही. संध्याकाळी वारकरी जमा झाले. वारकऱ्यांनी कुर्मदासांना बघितलं आणि संध्याकाळी सगळे वारकरी भानुदास बाबाकडे जातात आणि बाबाला म्हणतात, बाबा एक वेळ फक्त तुम्ही कुर्मदासाला भेटा. बाबा आल्याच्या नंतर बाबांनी पोटावर झोपलेल्या कुर्मदासाला पाठीवर केलं आणि बाबाच्या डोळ्यातून अश्रूचे थेंब कुर्मदासाच्या छातीवर पडले. का तर कुर्मदासाच्या छातीवर मासाचा तुकडा शिल्लक नव्हता, फक्त राहिली होती ती छातीची हाडं राहिली होती. आणि तेव्हा कुर्मदास बाबांना म्हणत होते, बाबा आता मी पंढरपूरला जाऊ शकत नाही बाबा, तुम्ही पांडुरंगाला माझा नमस्कार सांगा. भानुदास बाबांनी पंढरपुरात जावं, ब्रह्मांड नायकाच्या समोर जावं, भानुदास बाबाच्या डोळ्यातून पाणी यावं. देवाने भानुदास बाबाला विचारावं, बाबा आजपर्यंत कधीच तुम्हाला रडताना बघितलं नाही, मग आज तुमच्या डोळ्यात पाणी का? मग भानुदास बाबांनी सांगावं, देवा त्या कुर्मदासाला दर्शन दे रे, दर्शन दे. अरे ज्याला भेटण्याकरता जगातले संत पंढरपुरात येत होते तो ब्रह्मांडाचा मालक विटेवरून उतरून लहुळ गावामध्ये आला होता. आल्याच्या नंतर कुर्मदासाच्या डोक्यावर हात ठेवला. अरे स्पर्श भगवंताचा होता, सामान्य माणसाचा नव्हता. भगवंतांनी कुर्मदासाला उचललं होतं, त्याचं डोकं आपल्या मांडीवर ठेवलं होतं, मस्तकावर हात ठेवला आणि विचारलं, दादा कुर्मदासा सांग तुला काय हवंय? तेव्हा कुर्मदासाच्या मुखातून एकच शब्द बाहेर पडला, देवा अरे जो कोणाच्या स्वप्नात येत नाही, जो कोणाच्या ध्यानात येत नाही, त्याच्या मांडीवर आज माझा प्राण जातोय, याच्यापेक्षा मला दुसरं काय हवंय देवा. देवाला शरीर अर्पण केलं तर भगवंताला सुद्धा कुर्मदासासाठी पंढरपूर सोडून लहुळ गावात यावं लागलं. अभंगाचा.